ग्रामदैवत शिवयोगी सिद्धेश्वर यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे. हिरेहब्बू यांच्या वाड्यापासून मानाच्या सात नंदी ध्वज मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आज दुपारी मंदिर परिसरात संमती कट्ट्यावर सिद्धेश्वर महाराजांच्या योगदंड आणि कुंभार कन्येचा अक्षता सोहळा पार पडणार आहे. तर याच संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रा मिरवणुकीचा आज दुसरा दिवस आहे. सोलापूर शहरातील हे चित्रण आपण पाहत आहोत. अतिशय सुंदर रीतीने मिरवणुका या निघालेल्या आहेत. मानाच्या या ज्या सात काठ्या आहेत त्या आता हिरेहब्बू वाड्यापासून मार्गस्थ झालेल्या आहेत. तसं आज दिवसभराचा जर कार्यक्रम पाहता महत्त्वाचा जो कार्यक्रम आहे अक्षता सोहळा तो आज पार पडणार आहे. भक्तगणांच्या वतीनं या पुष्पवृष्टी करत या काठ्यांचं स्वागत करण्यात येतं. त्याचसोबत एक बाशिक नावाचा जो प्रकार असतो तो वाहला जातो.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
तो बाशिंग या ठिकाणी बांधला जातो. प्रत्येक ठिकाणी अगदी मोठ्या वजनाच्या या काट्या आहेत. जवळपास महिनाभर या काट्या पेलण्याचा सराव हा प्रत्येक ठिकाणी चालू असतो. त्यामुळं आता जो महत्त्वाचा धार्मिक विधी आहे तो म्हणजे अक्षता सोहळा. त्याकडं तो अक्षरशः प्रत्येकाच्या डोळ्याचे पारणे फेडणारा हा विवाह सोहळा असतो. त्याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. Abhishek Adeppa, Zee Media, Solapur.